आपण लहान मुलांना दुधामध्ये केशर देतो. काही प्रेग्नन्सीमध्ये महिलासुद्धा केशरचं सेवन करतात आणि आपण नियमितपणे लहान मुलांसाठी तर खूप यूज करतो केशर. आणि दुधामध्ये घेतल्यामुळे सर्वांना वाटतं की आम्ही आमच्या मुलाच्या शार्प माइंडसाठी किंवा सौंदर्यासाठी आपण केशरचा यूज केला जातो आणि आपल्या खाण्यामध्ये केशर हमेशा आपण रेग्युलरली घ्यायला बघतो. पण तुम्ही थोडंसं बघा, कारण तुम्हाला प्रत्येक गोष्टीमध्ये फसवलं जात आहे आणि तुम्हाला केशर एवढी जी मौल्यवान वस्तू एवढ्या सहजासहजी तुम्हाला तुमच्या मार्केटमध्ये उपलब्ध करून भेटेल का? त्याच्यामध्ये क किती प्रकारे डुप्लिकेट केशर बनवलं जातं आहे ते बघा. हे मक्याच्या कणसाचे जे वरचे केस आहेत त्या केसांनाच कलर करून त्याच्यावरती स्प्रे करतात किंवा कलरमध्ये डीप करतात आणि ते छोट्या छोट्या स्लाइड्समध्ये, छोट्या छोट्या पीसेसमध्ये कट करून तुम्हाला पॅकिंग करून ते तुम्हाला कचऱ्याची किंमत तुम्हाला पाचशे आणि हजार रुपयामध्ये ती कचरा तो तुम्हाला विकला जातो आहे. म्हणजे विचार करा, मक्याच्या कणसाची किंमत असते, मक्याच्या दाण्यांची किंमत असते, पण तो जो कचरा असतो, जो वेस्टेज असतं, तेच तुम्हाला कलर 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 करून ते तुम्हाला केशर म्हणून विकलं जातं आणि ते पण हजारोमध्ये. त्यामुळे अशा केशरच्या वगैरे घेण्यामध्ये नादी लागू नका. तुम्ही नॉ नॅचरली सर्व गोष्टी यूज करा, जे तुमच्यासमोर ज्या अवेलेबल आहे ते प्रोडक्ट घ्या. काही गोष्टी जर तुम्ही केशर म्हणून घेताल तर त्यामध्ये तुम्ही फसले जाणार आहात.